मित्रांनो, Job Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण PMC मध्ये जी भरती निघालेली आहे तिचा संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण जॉब रिलेटेड खूप सारे असे व्हिडिओ घेऊन येत असतो, तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला नवनवीन अपडेट आहेत ते तुम्हाला वेळच्या वेळी मिळत जातील. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही, टायटल तुम्ही वाचलंच असेल, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेने अंतर्गत पुणे महानगरपालिकेत 682 जागांसाठी भरती. तर ही संपूर्ण भरती कशा प्रकारे असणार आहे, कोणकोणत्या पदांसाठी असणार आहे ते आपण संपूर्ण पाहूयात. तर चला जाऊयात व्हिडिओकडे. तर तुम्ही इथे पाहू शकता PDF मध्ये एकूण 682 जागा आहेत. तर त्यानंतर येते इथे पद आणि पदाचे तपशील. तर इथे कोणकोणते पद आहेत, तर इथे विविध युवा प्रशिक्षण पदे, तर त्यांची एकूण संख्या आहे 682. तर एकूण जी भरती 682 निघालेली आहे. तर एकूण विविध पदे म्हणजेच जी PDF जाहिरात निघालेली आहे त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला खूप सारे असे पदे आहेत, तर त्यांची तुम्हाला PDF download करायचे. तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या डाउनलोड करू शकता आणि पाहू शकता कोणकोणती पदे आहेत ते. त्यासाठी इथे खाली येते जी शैक्षणिक पात्रता, तर इथे शैक्षणिक पात्रता तुम्ही पाहू शकता 12वी, ITI उत्तीर्ण, डिप्लोमा, पदवीधर, पदव्युत्तर पदवी. तर अशा प्रकारे जी शैक्षणिक पात्रता असणार आहे. त्यानंतर इथे वयाची अट, तर वयाची अट इथे 18 ते 35 वर्ष असायला पाहिजे. त्यानंतर येते नोकरीचे ठिकाण, तर नोकरीचे ठिकाण हे पुणेच असणार आहे. पुण्यामध्ये तुम्हाला म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्येच तुम्हाला नोकरी मिळणार आहे आणि ही नोकरी ही प्रशिक्षणार्थ म्हणजेच आपण जे प्रॅक्टिकल असतो, इंटर्नशिप म्हणतो त्याला, तर त्या प्रकारे 6 महिन्याची नोकरी आहे. त्यानंतर इथे फी, तर फी कोणत्याही प्रकारची फी नाही. जे कोणी या शैक्षणिक पात्रतेमध्ये असतील त्यांनी अगदी सहजरित्या अर्ज करू शकता. तर अर्ज करण्याची लिंक ही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्यानंतर इथे महत्त्वाच्या तारखा, तर इथे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 19 ऑगस्ट 2024 आहे. तर इथे 19 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर इथे महत्त्वाच्या लिंक्स, तर महत्त्वाच्या लिंक जी PDF जाहिरातीची PDF आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या डाउनलोड करू शकता. तसेच आमच्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन झालेच तर टेलिग्राम चॅनलवर खूप सारे असे अपडेट असतात, तर तुम्हाला तिथेही तुम्हाला लिंक मिळेल, PDF ही मिळेल. त्यानंतर इथे ऑनलाईन अर्ज, तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या रिडायरेक्ट होऊ शकता. व अधिकृत वेबसाईट अजून काही माहिती मिळवायची असेल तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या माहिती मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण जॉबचा अपडेट पाहिला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण खाजगी आणि सरकारी नोकरीचे अपडेट घेऊन असतो, तर नक्की बेल आयकॉन प्रेस करून ठेवा.